बातमी आहे हेमंत गोडसे यांच्या संदर्भात. नाशिकमधून हेमंत गोडसेंकडून प्रचाराला सुरुवात झालेली आहे. गोडसेंकडून आदिवासी पाड्यावर भेटीगाठी सुरू झाल्या आहेत. हेमंत गोडसे यांच्या सोबत भाजपचे त्र्यंबकेश्वर मधील नगराध्यक्ष आणि पदाधिकारी देखील उपस्थित होते. हेमंत गोडसे यांनी त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये संकल्प पूजा केली. संकल्प पूजा केल्यानंतर हेमंत गोडसे यांनी शिवसेना भाजप पदाधिकाऱ्यांसह ग्रामीण भागातले दौरे देखील केले आहेत. आदिवासी पाड्यावर देखील त्यांनी भेटीगाठी सुरू केल्या आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. किरण, नाशिकमध्ये हेमंत गोडसे यांच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे, कशी कसा पद्धतीने हा प्रचार होतोय?
हे बघा, हे अतिशय महत्वाची बातमी म्हणावी लागेल, कारण मागच्या काही दिवसांपासून नाशिकची जागा कुणाला सुटेल अशा पद्धतीच्या एकूणच जे ते हे चर्चा रंगलेल्या होत्या, पण अखेर या सगळ्या संदर्भात तोडगा निघालेला आहे आणि ही जागा शिवसेनेला सुटल्याची सूत्रांनी माहिती दिलेली आहे. खरं तर मागच्या काही दिवसांपासून नाशिकच्या जागेवरती राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन्ही पक्षांनी हे दावा केल्याने या सगळ्या जागेवरती तिढा निर्माण झालेला होता आणि अखेर काल एका बैठकीमध्ये ही जागा शिवसेनेला सुटल्याची माहिती मिळत आहे आणि त्यानंतरच खरं तर आजपासून ज्यात हेमंत गोडसे यांनी प्रचाराला सुरुवात केल्याचं आपल्याला बघायला मिळतोय.
जी
कालपासून ज्यात हेमंत गोडसे हे वेगवेगळ्या मंदिरामध्ये जाऊन हे दर्शन घेत होते आणि आज सुद्धा त्र्यंबकेश्वर मंदिर जे महत्वाचं मंदिर आहे, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक मंदिर आहे, या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊन महाआरती करून त्यांनी प्रचाराला सुरुवात केल्याचं आपल्याला बघायला मिळतोय.
जी
खरं तर नाशिकच्या ज्या आहे नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये आदिवासी भाग मोठ्या प्रमाणात आहे आणि त्र्यंबकेश्वरच्या ज्या आदिवासी भागामध्ये जाऊन गोडसे हे प्रचार करत असल्याची आज ज्या एकूणच ही परिस्थिती आहे. खरं तर मागच्या काही दिवसांपासून नाशिकच्या जागेवरती वेगवेगळे अंदाज आणि तर्क वितर्क जे आहेत ते कुठेतरी बांधले जात होते.
जी
नेमकं नाशिकची जागा कुणाला सुटेल हे खरं तर माहित नव्हतं, पण काल या सगळ्या संदर्भात नाशिकची जागा शिवसेनेला सुटलेली आहे अशा पद्धतीची माहिती मिळते. पण आता जे ते मुख्यमंत्री कुणाला जे उमेदवारी देतात हे आपल्याला बघणं महत्वाचं असणार आहे. पण त्या आधीच आता गोडसे हे एकूणच प्रचार करताना आपल्याला बघायला मिळतोय आणि पुढे
जी किरण, मात्र उमेदवारी निश्चित झाली आहे का? उमेदवारीवरती शिक्कामोर्तब झालाय का? आणि असं जर झालं असेल तर छगन भुजबळ हे प्रचार करणार आहे का?
खरं तर त्या संदर्भात अद्याप कळू शकलेलं नाहीये. नाशिकच्या जागेवरती राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन्ही पक्षांनी दावा केलेला होता, पण अखेर महायुतीची जी बैठक पार पडली त्या महायुतीमध्ये स्टँडिंग सीट जे आहे ते आमचं आहे अशा पद्धतीचं मुख्यमंत्र्यांनी दावा केला आणि इथे नाशिकला शिवसेना लढेल किंवा ही जागा शिवसेनालाच मिळायला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका मुख्यमंत्र्यांनी मांडली आणि त्यानंतर ही जागा शिवसेनेला सुटलेला आहे अशा पद्धतीची माहिती मिळत आहे.
जी
पण अधिकृत घोषणा ही अद्यापही झालेली नाहीये, त्यामुळे नेमकं जे अधिकृत घोषणा कधी होतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पण त्या आधीच आता गोडसे एकूणच नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार करताना बघायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.